या ठिकाणी निदर्शनास आणून देऊ इच्छिते की माझ्या शेवगाव पाथर्डी तालुक्यामध्ये गेल्या वर्ष दीड वर्षापासून काही मंडळी हा शेअर ट्रेडिंगचा व्यवसाय करतात. मोठा परताव्याचा आमिष दाखवून एजंट नेमून खरं तर खूप मोठी आर्थिक लुबाडणूक, जवळपास हजार ते दीड हजार कोटीचा हा गोंधळ असल्याचं निदर्शनास आलेला आहे. हा खूप मोठा घोटाळा आहे, अतिशय गंभीर बाब आहे. तर मी शासन आपल्या माध्यमातून शासनास विनंती करते की यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर आरोपींना या ठिकाणी पकडून आणि ज्या ज्या लोकांनी यामध्ये पैसे गुंतवले आहेत ते लवकर कसे मिळतील यासाठी प्रयत्न होणे अतिशय गरजेचं आहे.
श्रीमती मोनिकाताई राजळे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. आपल्या राज्याचे उप उप उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी आपल्या राज्यासाठी अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला, त्याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी मी बोलण्यासाठी उपस्थित आहे. आज जर या अर्थसंकल्पाचा जर विचार केला तर प्रथमतः मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा साहेब असतील यांचं मनापासून आभार मानते, अभिनंदन करते की आमच्या महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनी असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, युवा बांधव असतील, आमचे वारकरी बांधव असतील आणि समाजातील सर्व समावेशक सर्व घटकांना न्याय देण्यासाठी हा अर्थसंकल्प त्यांनी या ठिकाणी सादर केलेला आहे. विशेषतः अनेक सन्माननीय आमच्या सहकारी सदस्यांनी या अर्थसंकल्पावर बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या, अनेक योजना त्यांनी या ठिकाणी सांगितल्या आहेत. त्यावर मी जास्त वेळ बोलणार नाही, कारण की अनेक मुद्दे या ठिकाणी वारंवार रिपीट झालेले आहेत. खरं तर सर्वात महत्त्वाकांक्षी आणि आमच्या सर्व महिला भगिनींना आनंद देणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही खरं तर कालचा जी आर आला आणि आज बघितलं असेल की प्रत्येक तालुक्यात, राज्यातील अनेक ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्या सर्व महिला भगिनींनी दिलेला आहे. त्याचबरोबर आमच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्या कर्जमाफीचा निर्णय असेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल, मागील त्याला सौर पंप असेल, दूध उत्पादकांना पाच रुपये अनुदान असेल, कापूस सोयाबीन उत्पादकांना पाच हजार अनुदान असेल, अशा अनेक योजना या अर्थसंकल्पात अंतर्भूत केलेल्या आहेत. त्याचबरोबर आमच्या युवक बांधवांसाठी युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी प्रति महिना दहा हजार रुपये असेल, वारकरी महामंडळाची स्थापना असेल, दिंडीसाठी अनुदान असेल, उपचार केंद्र असेल आणि मुलींना मोफत शिक्षण असेल, त्याचबरोबर या ठिकाणी पिंक रिक्षा असेल, शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजना असेल, असे अनेक योजना या अर्थसंकल्पामध्ये त्याच्यासाठी तरतूद सन्माननीय अजितदादा साहेब यांनी केलेली आहे. मी या योजनांपेक्षा या ठिकाणी जी काही माझ्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघासाठी काही गोष्टी, काही अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी विशेष या ठिकाणी माननीय वित्तमंत्री महोदयांना करणार आहे. खरं तर या शेतकरी बांधवांसाठी मागेल त्याला सौर पंपची योजना केलेली आहे, ती अधिक कार्यक्षमतेने ती सर्वांपर्यंत कशी पोहोचेल, त्याचा लाभ कसा होईल यासाठी विशेष प्रयत्न शासनामार्फत व्हावे. त्याचबरोबर एक अतिशय चांगलं एक रुपयामध्ये पीक विमा ही योजना लागू करण्यात आली. आमच्या शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यामध्ये जर बघितलं तर पाथर्डी तालुक्यात पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आणि फक्त अकरा हजार लाभार्थी त्यामध्ये निवडले गेले किंवा त्यांना मिळाला. शेवगाव तालुक्यातील सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांनी एक रुपया पीक विमा भरला, परंतु लाभ फक्त पाच हजार शेतकऱ्यांना झाला. माझी विनंती या ठिकाणी अशी असणार आहे की ज्या विमा कंपन्या आहेत त्यांनी काही कारण सांगून या शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय दिलेला नाही किंवा त्यांच्या अडचणी सोडवल्या नाहीत आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ व्हावा यासाठी प्रयत्न करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर माझ्या शेवगाव तालुका हा जवळपास वीस गावं हे जायकवाडीच्या बुडीत क्षेत्रामध्ये गेलेले आहेत. तिथं भौतिक सुविधा देण्यासाठी प्रस्ताव आपले पुनर्वसन मंत्री अनिल पाटील साहेब आणि वित्त मंत्री अजितदादा साहेबांकडे आलेला आहे, त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी विनंती मी आपल्या मार्फत या ठिकाणी करते. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाकांक्षी असलेला आमचा ताजनापूर उपसा जलसिंचन योजना ही टप्पा एक हा पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये जवळपास ही योजना दोन हजार सोळाला पूर्ण झाली, त्याचं हस्तांतर जायकवाडीकडे झालं, परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पाणी घेतले नाही, ती टप्पा एक ही योजना पूर्ण बंद आहे. परंतु त्या योजनेतून जो राखीव पाणी साठा आहे तो आमच्या शेवगाव असेल, आखेगाव असेल, खरडगाव असेल, अशा दहा गावांना त्या ठिकाणी पाझर तलाव असतील, बंधारे असतील, हे भरून देण्याची मागणी त्या दहा गावातील शेतकऱ्यांनी आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी केलेली आहे. माझी शासनाला आणि फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, आपले वित्तमंत्री अजितदादा साहेब असतील यांना विनंती आहे की याचा सर्वेक्षणाचा अहवाल राज्य शासनाकडे आलेला आहे, त्या सर्वेक्षण अहवाल मंजूर करून त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. फार काही फार तर शंभर ते सव्वाशे कोटीचा अंदाजित एस्टिमेट त्या ठिकाणी शासनाकडे आलेला आहे, त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला तर आमच्या या दुष्काळी भागासाठी निश्चित खूप मोठं वरदान ठरणारी योजना कार्यान्वित होणार आहे. आणि त्याचबरोबर टप्पा दोन याचं काम हे चालू आहे, अंतिम टप्प्यात आहे, तेही लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी विनंती आज मी आपल्या माध्यमातून करते. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर दोन हजार चौदा ते एकोणीस या कार्यकाळामध्ये माझ्या शेवगाव आणि पाथर्डी मतदारसंघासाठी दोन बसस्थानक मंजूर झाले, त्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. मध्ये दोन वर्ष कोरोनाचा कालावधी होता, अतिशय संथगतीने ते झालेला आहे. परंतु बसस्थानक जरी झाले परंतु प्रवाशांना वाहतूक करण्यासाठी बसेसची अतिशय दुरावस्था झालेली आहे. त्यामुळे आमचा प्रस्ताव परिवहनचे एम डी आणि मुख्यमंत्र्यांकडे खातं असल्यामुळं गेल्या वर्षभरापासून आम्ही याची सातत्याने मागणी करतोय की आमच्या या दोन्ही तालुक्यासाठी पंचवीस ते तीस बसेसची उपलब्ध करून दिली पाहिजे, कारण की अतिशय बिकट अवस्था या बसेसची झाली आहे. कुठेही प्रवासी गेले की त्या एस टी बसेस बंद पडतात. म्हणून आग्रहाची विनंती आहे की यासाठी सुद्धा आम्हाला मदत करावी. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, आज आपण बघितलं की अर्थसंकल्पामध्ये विचार करत असताना खरं तर हा विषय आज या अर्थसंकल्पाशी संबंधित निगडीत जरी नसला तरी ज्या काही महाराष्ट्र राज्यामध्ये प्रादेशिक पाणी पुरवठा योजना आहे त्यांची अवस्था बघितली की वीज बिल अभावी त्या बंद पडलेल्या आहेत. त्यासाठी कायमस्वरूपी आपल्याला काही धोरणात्मक निर्णय या प्रादेशिक पाणी पुरवठ्याचं वीज बिल थकीत जे आहे त्यासाठी काही कायमबद्ध कार्यक्रम घेता येईल का यासाठी प्रयत्न होणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर खरं तर एक अतिशय गंभीर बाब मी आपल्याला या ठिकाणी निदर्शनास आणून देऊ इच्छिते की माझ्या शेवगाव पाथर्डी तालुक्यामध्ये गेल्या वर्ष दीड वर्षापासून काही मंडळी हा शेअर ट्रेडिंगचा व्यवसाय करतात. जवळपास कष्टकरी असतील, शेतकरी असतील, महिला भगिनी असतील, युवा बांधव असतील, या यांच्या एका चुकीच्या पद्धतीमध्ये त्यांना मोठा परताव्याचा आमिष दाखवून एजंट नेमून खरं तर खूप मोठी आर्थिक लुबाडणूक जवळपास हजार ते दीड हजार कोटीचा हा गोंधळ असल्याचं निदर्शनास आलेला आहे. आम्ही एस पी साहेबांना निवेदन दिल्यानंतर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करायला सुरुवात झालेली. आजही आमचं शिष्टमंडळ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आलं होतं आणि त्या माध्यमातून याची एस I T मार्फत चौकशी आरोपींना या ठिकाणी अटक केली पाहिजे. त्यांचा जे काही लोकांचे पैसे या ठिकाणी म्हणजे पतसंस्था काढून गृहकर्ज घेऊन दागिने मोडून सुद्धा महिलांनी या ठिकाणी आपली गुंतवणूक केलेली आहे आणि हा खूप मोठा घोटाळा आहे, अतिशय गंभीर बाब आहे. तर मी शासन आपल्या माध्यमातून शासनास विनंती करते की यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर आरोपींना या ठिकाणी पकडून आणि ज्या ज्या लोकांनी यामध्ये पैसे गुंतवले आहेत ते लवकर कसे मिळतील यासाठी प्रयत्न होणे अतिशय गरजेचं आहे. खरं तर या अर्थसंकल्पाच्या मधून शेवटचाच मुद्दा या ठिकाणी मांडेल की आमचा नगर जिल्हा हा खरं तर संतांची खूप मोठी भूमी आहे. नेवासा तालुक्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींचं या ठिकाणी या ठिकाणी पैसखांब या ठिकाणी ज्ञानेश्वरी लिहिली आहे आणि आपेगाव पैठण तालुक्यात हे त्यांचं जन्मगाव आहे. तर आपेगाव ते नेवासा ही जन्मभूमी ते कर्मभूमी अशी रस्त्याची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यामध्ये माझ्या मतदारसंघातून जास्तीत जास्त गावं जोडली जाईल आणि म्हणून या सर्व गोष्टींचा विचार करून माझ्या शेवगाव पाथर्डी तालुक्यातील जनतेसाठी आणि तिथले राहिलेले प्रश्न या ठिकाणी सोडवण्यासाठी चांगल्या पद्धतीची मदत करावी एवढीच या ठिकाणी विनंती करते. आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून आभार मानते. एक चांगला अर्थसंकल्प या ठिकाणी अजितदादा पवार साहेब शिंदे सरकारने या ठिकाणी दिलेला आहे.
सन्माननीय सदस्य सीमाताई
आणि थांबते. धन्यवाद.